मित्रांनो नमस्कार. भात लागवड करणं पहिली बैल गेली आणि आता त्या जागेवरती आले ट्रॅक्टर. मग ट्रॅक्टरनं जमिनीमध्ये पाणी साठवायचं आणि रोटरने पूर्ण अगदी राडा करून घ्यायला लागतो. आणि नंतर काय करायचं, त्याची लेवल बघून संपूर्ण रानात एकसारखं पाणी कसं साचल ते बघायचं. मग ते पाणी साचलं की नंतर मग भाताचे रोपं आहेत, ते रोपं एका दोरीमध्ये अशी लावून घेतली की संपला विषय. आणि एकसारखं पाणी साठवून दिलं की ना तण येतं आहे ना काय, फक्त तुम्हाला दिसेल तर फक्त भातच. फक्त त्यामध्ये पाणी साठवून ठेवायचं आणि दोरीमध्ये अशी लागण करून घ्यायची. वाटतं एवढं सोपं नाही, मेहनत तर मजबूतच आहे यामध्ये. अशी आहे भात लागवड. Thank you.
झालं का?
बस करा आता, बस करा.